साहेब, गणेशजी कदम साहेब, छगनरावजी मोरे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय आमचे माऊली भाऊ.
गंगाखेड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या अंगणवाडीताई, आशावर्कर, मदतनीस, नगरपालिका महिला कर्मचाऱ्यांना विजयादशमीच्या पर्वावर पैठणी साडी व साखरेचे वाटप करून महिला वर्गात आत्मविश्वासाचे वातावरण निर्माण केले. गोंधळी सम्राट राजाराम बापू सभागृहात पार पडलेल्या स्नेहमेळाव्यासाठी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे आले होते. यावेळी सर्व स्तरातून महिला वर्गाने मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नायब तहसीलदार श्री मस्के साहेब, बालविकास प्रकल्प अधिकारी मनीषा काळे, पोलीस निरीक्षक विलास बोबाडे, छगनराव मोरे, संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य व्यंकटराव मोरे, सुभाषराव देसाई, उपसरपंच महाजी देसाई, गीताराम देसाई, मारुती अण्णा मोहिते, संतोष माटेगावकर, उत्तमराव ढोणे, प्रशांत कापसे, विश्वनाथ होळकर, चेअरमन भाकरे, चेअरमन बाळासाहेब काळबांडे, दत्तराव पोळ, उद्धवराव शिंदे, संभाजी मोहिते, मारुती मोहिते, उमेद संघटनेचे अध्यक्ष व पदाधिकारी नागरगोजे मॅडम, प्रभावती सावंत, बापूराव डुकरेसह आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मंत्रालयासमोर सुरू असलेल्या आंदोलनाला कशा पद्धतीने मदत केली, अंगणवाडीताई, मदतनीस, आशा वर्कर यांच्या मानधनात वाढ करण्यासाठी आमदार साहेबांनी कसा पाठपुरावा करत मानधनात वाढ केली, खरोखर कार्यातून कमावलेलं प्रेमाचं प्रतीक म्हणजे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, अशा भावना यावेळी बोलताना व्यक्त करण्यात आल्या. तर आमदार महोदयांनी आपण कुठेही कमी पडणार नाही, आपल्या भागातील सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध राहू, असेच आशीर्वाद सर्वांनी द्यावा असे बोलतच सर्वांचे आभार व्यक्त केले. यावेळी उपस्थित महिलांनी पैठणी साडी, लुगडे व साखरेचे वाटप करण्यात आले. मित्रमंडळाचे तालुका अध्यक्ष गणेश कदम, बाळासाहेब कदम, मुकुंद भोळे सह मित्रमंडळाने अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने महिला वर्गाने उपस्थिती दर्शवली होती.
ज्यांनी कुणी बलात्कार केला असेल, ज्यांनी कुणी बहिणीच्या आईसोबत जे काय अत्याचार केला असेल, त्याला निश्चित मी सांगतो जन्मठेप झाली पाहिजे या मताचा मी आहे.
शरद पवारांनी 75% पर्यंत आरक्षणाची मर्यादा वाढवावी अशी मागणी केली आहे केंद्र सरकारने.
नाही, आता विरोधकाला काय असतं, जे सरकारनं दिलं त्याच्यापेक्षा जास्तच मागावं लागतं. आता जवळजवळ 30% आरक्षण सन्माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी 19पासून दिलेलं आहे. 30% महिलांना आरक्षण दिलेलं आहे. खाली जवळजवळ पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, याच्यामध्ये जवळजवळ आज 50% आसपास म्हणजे आहे आणि 30% आरक्षण लोकसभा आणि विधानसभेत दिलं आहे. त्याच्यामुळं मला नाही वाटत की आपण आता याच्यापेक्षा आपण जास्त द्यावं, कारण का आणि निवडून येणाऱ्या महिला, कर्तृत्ववान महिला बऱ्याच असतात.
नाही
आता कमीत कमी 50% महिला सभागृहामध्ये होतात ना.
नाही, याच्यामध्ये जनरल नोकरी याच्यामध्ये 75%पर्यंत आरक्षणाची लिमिट वाढवावी अशी मागणी आहे.
म्हणजे
मूळ मूळ
मूळ जे आरक्षण आहे नोकरीमधलं, त्यामध्ये 75%पर्यंत केंद्रानं ती मर्यादा मर्यादा न्यावी अशी मागणी आहे.
52 टक्क्यावरून 75 टक्क्यापर्यंत.
अच्छा, म्हणजे आरक्षणासाठी, म्हणजे नोकरीसाठी आरक्षण म्हणतात.
हां हां.
नोकरीसाठी जे आरक्षण आहे 52% आता आहे, ते 75% वाढवावं असं सन्माननीय पवार साहेबांचं मत आहे. निश्चित आम्ही पण त्या मताशी मी पण सहमत आहे की निश्चित आरक्षण वाढवलं पाहिजे. ज्या काय पॉवर असतील, केंद्र शासनाला पॉवर असतील तर केंद्रातून वाढवलं पाहिजे किंवा सुप्रीम कोर्टाला काही अधिकार असतात सुप्रीम कोर्टात जाऊन ते केलं पाहिजे, तर निश्चित केलं पाहिजे मला वाटतं.
हर्षवर्धन पाटलांनी भाजपची साथ सोडली आहे आणि आज राष्ट्रवादी पवार पक्षामध्ये, शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केलाय. काय वाटतंय?
बघा काय असतं, इलेक्शन आल्याच्या नंतर हे प्रवेश होतात, पुन्हा नंतर आपल्याला सोडूनही जातात बी आणि प्रवेशही होतात, ते दोन्हीकडनं बाजूने होत असतं. ते एखाद्याच्या ते होत असतात, त्याच्यात काही तेवढं लक्ष द्यायचं नसतं. आणि जे काय भाजप असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी असेल, आता जाणं येणं आहेच, पण त्यांच्याकडे आता भाजपमध्ये बऱ्याच लोकांनी प्रवेश केले.
भीती वाटते का आमदारांना कोल महाविकास आघाडीच्या बाजून जाईल असं वाटतंय का?
भीती वाटायचं काहीच कारण नाही आणि महायुती सत्तेत येते आणि 100% महायुती सत्तेत येणार आहे. महायुतीच्या विकासावर जर बघितलं, आज महायुतीवर विकास जो केलेला आहे तो विकास आतापर्यंत कोणीही केला नाही. इतका विकास आमचे सन्माननीय मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असतील आणि दादा मुख्य उपमुख्यमंत्री असतील, या तिघांनी यांच्या मंत्रिमंडळात खूप चांगला विकास केलेला आहे. आणि आज जेवढे कामं सुरू आहेत, म्हणजे रोडचे असतील, आणखीन आपण बघितलं असेल आता मुख्यमंत्री लाडली योजना म्हणजे आणली सरकारने आणि अनेक महिलांसाठी जवळजवळ या सरकारने काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला निश्चित वाटतं की हे युती शासन 100% सत्तेत येणार.
नवरात्री फेस्टिवल सुरू केलात तुम्ही, कोण कोण सिनेतारका येणार आहेत, काय कसा सगळा उत्साह असणार आहे, किती दिवस, काय सांगाल, काय आवाहन कराल?
आता तारकाचे नावं काही मी सांगू शकणार नाही तुम्हाला, पण तारका जे काय सर्वच येणार आहेत. आणि जे काय आता खेड्यापाड्यामध्ये तालुक्याच्या लेवलला म्हणजे मुंबई लेवलचा फेस्टिवल किंवा पुणे लेवलचा फेस्टिवल कोणी ठेवत नाही, म्हणून मी मुंबई पुणे लेवलचा फेस्टिवल इथे ठेवलेला आहे. कारण का माझ्या सर्व महिलांना, माझ्या बहिणींना, सर्वांना दांडिया खेळता यावा, गरबामध्ये भाग घेता यावा म्हणून हा आपण हे दुर्गादेवी.